हे आहे कोल्हापूर येथील रेल्वे स्टेशनजवळचे परीख पूल. कोल्हापूर येथील रेल्वे स्टेशनला जाणाऱ्या रेल्वे फाटकाचा मार्ग बंद झाल्यामुळे पुलाखालून सध्या पादचाऱ्यांची ये जा सुरू आहे. परीख पूल हे अरुंद असल्यामुळे या पुलाखालून दुहेरी मार्ग जरी असला तरी या मार्गावर नेहमीच वाहनांची मोठ्या प्रमाणात गर्दी असते. आता रेल्वे फाटक बंद झाल्यामुळे पादचाऱ्यांना या पुलाखालून ये जा करावी लागत आहे आणि ही ये जा अत्यंत धोकादायक अशी बनत आहे, कारण वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ आणि त्यामुळे होत असलेली कोंडी, त्यात पादचाऱ्यांची धावपळ, हा सर्व प्रकार पाहता या परीख पुलाखालून ये जा करणे पादचाऱ्यांना अत्यंत धोक्याचे ठरण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी याबाबतीत लक्ष घालून या ठिकाणी पर्यायी व्यवस्था करणे आवश्यक आहे.